दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहरात वाहतूक नियमांची अंमलबजावणी करत असताना पनवेल वाहतूक शाखेने अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये महत्त्वाची कारवाई केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे विना हेल्मेट वाहन तपासणी सुरू असताना पोलिसांनी वेस्पा कंपनीची स्कूटी क्रमांक MH 05 EB 6183 थांबवली. तपासणी दरम्यान स्कूटीच्या डिक्कीतून सुमारे 25,000 रुपये किमतीचा 29 ग्रॅम वजनाचा उग्र वास असलेला हायड्रो गांजा आढळून आला. या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी कायदा 1985 अंतर्गत पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई दरम्यान गांजासह विस्पा स्कूटी आणि आयफोन 14 प्रो असा एकूण सुमारे 1,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या गुन्ह्यात आरोपी केतन गिरीश मालू, वय 22, राहणार खांदा कॉलनी, पनवेल यास अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयात हजर करण्यात येत आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांच्या आदेशाने करण्यात आली. यातून पनवेल शहर पोलिसांनी शहरातील अंमली पदार्थ विक्री विरोधात कठोर कारवाईचा इशारा दिला आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.